Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
रामलाल चौक ते सरस्वती चौकापर्यंत मुख्य रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे नागरिकांना तसेच वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर अडचणीचा सामना करावा लागत आहे. अपघात होण्याची शक्यता देखील वाढली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही परिस्थिती अधिक गंभीर झाली असून पाणी साचल्यामुळे खड्डे स्पष्टपणे दिसत नाही आणि त्यामुळे दुर्घटना घडण्याचा धोका अधिक वाढतो. तर प्रशासनाकडून सदर रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्याची कारवाई करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांचा जीव व मालमत्तेचा धोका टळेल.